शिवडी नावा शेवा सिलिंगचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शुभ हस्ते होणार आहे जिथून पंतप्रधान उतरणार आहे तिथून संपूर्ण रूटवर आम्ही पाहणी करत आहोत सिलिंगचे काम पूर्ण झाले आहे हा प्रकल्प फार मोठा दिलासा देणारा प्रकल्प आहे देशातील हा सर्वात लांबीचा सिलिंग आहे यामुळे पंधरा मिनिटांमध्ये शिवडीचा माणूस थेट रायगडमध्ये जाईल आणि तिथून मुंबई पुणे हायवेला कनेक्ट होईल तिथून मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होईल निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कोणतेही काम करणार नाही जे अडीच वर्ष घरात बसलेल्याने बंद केलेले संपूर्णपणे असतील आजूबाजूच्या भिंती असतील हा आपला निश्डी ढावाशेवा ग्राम जो आहे हा जो आहे त्याच्यामध्ये देखील पूर्ण काम कम्प्लीट झालं आहे आणि त्याची पाहणी आज आपण करतोय खरं म्हणजे हे हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प फार मोठा दिलासा देणारा मुंबईकरांनाच नाही तर मुंबई आणि नवी मुंबई आणि रायगड हा रायगड जिल्ह्यातील लँड आणि देशातला हा सगळ्यात लांबीचा बावीस किलोमीटर लांबीचा समुद्रावरचा बीच आहे बी ब्रिज आहे आणि याला आता जो पर्यायी रस्ता आहे जवळपास दीड ते दोन तास अंतर कापायला लागतं यामुळे पंधरा मिनिटामध्ये शिवडीचा माणूस थेट रायगडमध्ये जाईल आणि तिथून मुंबई पुणे एक्सप्रेसला कनेक्ट होईल तिथून मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होईल त्याचबरोबर वसई विरार मल्टीमॉडेल कॉरिडॉर जो आहे अलिबाग त्याला कनेक्ट होईल अशा प्रकारचा हा मोठा प्रकल्प आहे गेम चेंजर प्रकल्प आहे यामुळे मोठ्या प्रमाणावर वेळ इंधन पोल्युशन सगळंच कमी होईल पंतप्रधान पंतप्रधान मुंबई तिसरी मुंबई म्हणजे आता काय बघा तिकडे एवढं मोठं डेव्हलपमेंट देव होईल तर मुंबई आणि हा जो चिरलेचा एरिया आहे शिरगोमधला रायगडचा हा अगदी जवळ येईल दोन तासाचं अंतर पंधरा मिनटावर तर नक्की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होईल तिथे ग्रोथ सेंटर होतील मोठ्या प्रमाणावर सर्विस इंडस्ट्री होतील तिथे मोठ्या प्रमाणावर वसाहत होतील आणि एक गेम चेंजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल लोकांना फार मोठा याचा पंतप्रधान जे आहे तुम्ही टोल अडीचशे रुपये केलेला आहे मात्र विरोधक मागणी करतात की हा टोल माफ करावा म्हणून हा निवडणुकीपुरत असणार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम केलेलं नाही करणार नाही हा पूल आता कम्प्लीट झालेला आहे यापूर्वी जे प्रकल्प आम्ही कंप्लीट ते का निवडणुका होत्या तेव्हा जे अडीच वर्ष घरात बसले होते सगळं काम बंद करू त्यांनी केलेलं सगळं जे काय बंद केलं काम आम्ही सुरू केलं त्याला चालना दिली त्यांनी जे का गे काय गेल्या अनेक वर्ष धान केलेली ती आता आम्ही स्वच्छ करतोय आणि आता हे प्रकल्प जो आहे आता कंप्लीट झाला आहे या प्रकल्पाचं वैशिष्ट्य आहे की याचं भूमिपूजन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालं होतं तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि त्याचं उद्घाटन मोदी साहेबांच्या हस्ते होत याचा आनंद आहे आम्हाला शिवसंकल्प पंतप्रधान ज्या पद्धतीने पूर्णपणे ट्रॅव्हल करणार की सांगितलं जातं की पंतप्रधानांचा दौरा अजून म्हणून हा पूर्ण आम्ही जो जो एम टी एच एलचा जो पूल आहे त्याच्यावर आज याच्यासाठी चालू आहे की याची पाहणी करून जो कार्यक्रम आहे प्रधानमंत्री महोदयांचा स्टार्ट त्या सुरुवात जिथून होते आणि जिकडे शेवट आहे तिथे मोठं लोकांना ते ॲड्रेस करणार आहेत मार्गदर्शन करणार आहेत आणि तिथे देखील काही आणखी मुंबईतले प्रकल्प जे आहेत त्याचं लोकार्पण होणार आहे एम एम आर डीच्या प्रकल्पांचं लोकार्पण रिमोटद्वारे होणार आहे त्यामुळे मोठा असा का का हा कार्यक्रम आहे आणि निवडणुका वगैरे डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतो हा हा वरळीपर्यंत कनेक्ट होतोय वरळी नरिमन पॉइंट पर्यंत आपण पुढे नेतोय म्हणजे नरिमन पॉइंट मधला माणूस जो आहे तो अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात कुठे पोहोचेल रायगड अशा प्रकारचा हा मोठा एक प्रकल्प आहे आणि एकदम पर्यावरणपूरक आहे यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो फ्लेमिंग व मोठ्या प्रमाणावर आहेत काही लोक त्यावेळेस म्हणाले की या प्रकल्पामुळे फ्लेमिंगो कमी होतील परंतु आम्ही तेव्हा त्याला रिव्हर्स सर्क्युलेशन ड्रिल वापरले आणि अत्याधुनिक त्यामध्ये आम्ही प्रोटेक्शन वाल केली त्यामध्ये आम्ही हे नॉईज बॅरियर लावले आणि त्यामुळे ते फ्लेमिंगो जे आहेत वा कमी नाही झाले वाढले उलट त्यामुळे पूर्णपणे पर्यावरणाचा समतोल राखून त्याचा त्याची काळजी घेऊन हा प्रकल्प ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून आपण केलेला आहे त्यामुळे हा देशातला नंबर एक चालू आहे सर आपण बघतोय पंतप्रधान जे आहेत लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात दौऱ्या करताय सांगितलं जाते की लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं बिगूल इथून अरे लोकसभा निवडणूक आहे प्रधानमंत्री ते एक वर्षापूर्वी पण आले ना सव्वा वर्षापूर्वी पण आले प्रधानमंत्री मुंबईमध्ये मग काय तेव्हा निवडणुका होत्या का आता विरोधी पक्षाला काय कामधंदा आहे काहीच नाही आहे विरोधामध्ये बोलायचं आरोप करायचं त्यांच्या आरोपांकडे आम्ही लक्ष देत नाही आम्ही आमचं काम सुरू आहे त्यामुळे त्यांना काही म्हटलं तरी जनता सुज्ञ आहे आज डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे मुंबईमध्ये त्याचा असर तुम्हाला दिसतोय त्याच्यावरही टीका ते करताय कुठला असा विषय सोडत नाही त्यामुळे त्यांना त्यांचं काम करू द्या आम्ही आमचं काम लोकसभा आज बिगुल फुकला जाईल शिवसेनेकडून कारण आज तुम्ही लोकसभेची सुरुवात करताय आमचा बिगुल कधीच म्हणजे कामानेच वाजलेला आहे कामानेच आम्ही निवडणुका सामोरे जाणार आहोत समजलं की नाही त्यामुळे खोटी आश्वासन देऊन लोकांना फसवण्याचं काम आमचं सरकार करत नाही प्रत्यक्ष काम करतं शासन आपल्या दारी आपण पाहिला की अतिशय दोन कोटीपेक्षा जास्ती लोकांना त्याचा फायदा झालेला आहे हा स्किल डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये स्टार्टअप आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे आपण कितने सेंटर चालू करा गावामध्ये सुरू पूर्णपणे पाचशे स्किल डेव्हलपमेंट सेंटर मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट सेंटर तेव्हा काय निवडणुका होत्या आम्ही निवडणुका वगैरे बघून नाही लोकांना काय पाहिजे ते देण्याचं आम्ही काम करतोय आणि म्हणून जेव्हा आम्ही एसटीचा टीचा महिलांचा पन्नास टक्केचा सवलतीचा निर्णय घेतला तेव्हा काय निवडणुका होत्या आता लेख लाडकी लखपती तो निर्णय आम्ही घेतला शेतकऱ्यांना सहा हजार केंद्राप्रमाणे मोदी साहेबांप्रमाणे आम्ही सहा हजार राज्याचे देतोय ती किंवा एक रुपया देतो काय निवडणुका होत्या त्यामुळे विरोधकांच्या बोलण्यामध्ये काही आम्ही त्याच्यात जात नाही त्याच्यात अर्थही नाही आम्ही हे निर्णय लोकांच्यासाठी घेतो जनतेसाठी घेतोय आणि हे काम करणारं सरकार आहे फील्डवर उतरून काम करणारं सरकार आहे घरात बसून आदेश देणार सरकार नाही तर तुम्हाला का आज बघताय का एक महिना झाला ना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे आणि डीप क्लीन ड्राईव्ह मुंबईत नाही आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आणि अनेक सगळ्या शहरामध्ये टप्प्याटप्प्याने डीप क्लिनिंग ड्राईव्ह होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियान जे घेतलेलं आहे त्यामुळे आरोग्यासाठी फार मोठा उपयोगाचा आहे आणि इतर लोकांचं आरोग्य त्यामुळे खराब होतं आहे त्यांना पोटदुखी होते वगैरे ठीक आहे त्यांच्यासाठी पण आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना दोनशे इथं मुंबईत आहेत आणि सातशे महाराष्ट्रात नाही पण काल काही महायुतीच्या घटक पक्षांनी असं म्हटलं की आम्हाला डीप क्लिनिंग क्लीन शिप होतील अशी त्यांना भीती आहे नाही नाही काल महायुतीची बैठक झाली डीप क्लीन पण बैठकीला दिसून आले महाविकास आघाडीमध्ये सांगतो अर्जिंद महाविकास आघाडीमध्ये अजून नेता ठरत नाही आमच्याकडे नेता नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यामुळे त्यांच्याकडे अजून नेता ठरत नाही कोण कुठे आहे ते ठरत नाही आणि त्यामुळे आम्हाला काही त्यांची चिंता नाही त्यांना त्यांचा लखलाभ होऊ दे आम्ही आमचं काम करू आमच्याकडे मोदी साहेब आहेत आणि गेल्या नऊ वर्षात मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे ते पन्नास साठ वर्षात करू शकले नाहीत ते मोदी साहेबांनी केले चार राज्यांमध्ये तुम्ही बघितलं मोदी गॅरंटीच चालली इतर गॅरंटीला ऍक्सेप्ट नाही केलं खोटं आश्वासन देऊन खोटी गॅरंटी देऊन फसवणारे लोक लोकांनी पाहिले म्हणून राजस्थान मध्य प्रदेश छत्तीसगडमध्ये पार पाडवे केले आणि म्हणून मोदी गॅरंटी चालली आता लोकांनी त्यांना गॅरंटी दिली मोदींना की यावेळी दोन हजार चोवीसला अबकी बार मोदी सरकार चारसो पार असं हा कोण म्हणतोय जनता म्हणते